नमस्कार मित्रांनो, काल मुलांना सोडविण्यासाठी दिलेला प्रश्न पाहूया. त्या प्रश्नाचे सोप्या पद्धतीने स्पष्टीकरण पाहूया. स्पष्टीकरण तुम्हाला आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. प्रश्न असा होता, तीन संख्यापैकी पहिली व दुसरीचे गुणोत्तर दोनास तीन आहे, दुसरी व तिसरीचे गुणोत्तर दोनास तीन आहे. पहिली संख्या बारा आहे तर तिसरी संख्या कोणती? मित्रांनो, या प्रश्नाचे स्पष्टीकरण सोप्या पद्धतीने आपण करणार आहोत. तुम्ही कोणत्या पद्धतीने केलात, माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. प्रथम तीन संख्या आहेत मित्रांनो, ए बी सी. आपण तीन संख्या मानून घेऊया मित्रांनो. पहिल्या संख्येचं दुसरीशी हो का दोनास तीन आहे आणि दुसऱ्या संख्येचं तिसरीशी दोनास तीन आहे. सोपी पद्धत आहे मित्रांनो, खूप सोपी आहे. सर्वात प्रथम मित्रांनो जोडी कशी लावायची बघा. याची जोडी याच्यासोबत, बे दोन्ही चार. तीन संख्याचं गुणोत्तर काढताना असं काढायचं कधी पण. याची जोडी याच्यासोबत तीन दोन्ही सहा आणि याची जोडी याच्यासोबत. ही ट्रिक्स लक्षात ठेवा मित्रांनो. तीन त्रिक नऊ, म्हणजे तिघाचं एकमेकातील गुणोत्तर केलं तर या पद्धतीने येणार आहे. मग या ठिकाणी आपल्याला संख्या कोणती दिलेली आहे मित्रांनो? पहिली संख्या दिलेली आहे बारा आणि विचारलेली आहे तिसरी संख्या, विचारलेली आहे तिसरी संख्या. मग आता कसं काढायचं? टेन्शन नाही घ्यायचं, रिलॅक्समध्ये हो का. चारची किती पट म्हणजे बारा, चारची तीन पट म्हणजे बारा. मग आपण आता तिसऱ्या संख्येची तिप्पट करूया. नऊची तीन पट म्हणजे सत्तावीस. त्याने जर मित्रांनो बी ही संख्या विचारली असती तर काय किती आलं असतं उत्तर? तुम्ही सांगा बरं मित्रांनो, कशी वाटली पद्धत तुम्हाला? या प्रश्नाचं उत्तर सत्तावीस आलेलं आहे. बघा, ही पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि बी संख्या किती येईल हे पण नक्की कळवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास यूट्यूबवर Vijaykumarnarwane Sir या चॅनलवर प्रत्येक गणितातील घटकाचे स्पष्टीकरण तुम्हाला सोप्या पद्धतीने दिलेलं आहे. व्हिडिओ पहा, आवडल्यास इतरांना शेअर करा. धन्यवाद.